नमस्कार, मी डॉक्टर प्राजक्ता Kulkarni, आयुर्वेदिक डॉक्टर आहे आणि गर्भसंस्कार कोच आहे आणि आमच्या Kulkarni Ayurved Panchakarma Clinic या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बाळंतिणीचा आहार एपिसोड तीन या भागामध्ये आज आपण डिलिव्हरी झाल्यानंतर पहिल्या सहा दिवसांमध्ये आईचा आहार कसा असला पाहिजे याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की डिलिव्हरी झाल्यानंतर साधारण पहिले पंचेचाळीस दिवस किंवा नव्वद दिवस कशा पद्धतीचा आहार घेतला पाहिजे, आईचं आरोग्य आणि बाळाचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी कोणत्या आहाराचे कोणते आहाराचे नियम पाळले गेले पाहिजेत या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हा व्हिडिओ पाहण्याआधी मला असं वाटतं की आपण मागील व्हिडिओ जरूर पहा, जेणेकरून तुम्हाला सगळे आहाराचे नियम समजतील आणि मग तुम्हाला या व्हिडिओमधले ज्या रेसिपीज आहेत त्याचा उपयोग करून घेता येईल. तर डिलिव्हरी झाल्यानंतर आईचं शरीर आणि मन खूप नाजूक झालेलं असतं. झालेल्या रक्तस्रावामुळे किंवा डिलिव्हरीच्या वेळेला लागणाऱ्या प्रवाहनामुळे तिचं शरीर आणि मन खूप क्षीण झालेलं असतं, पचनशक्ती खूप नाजूक झालेली असते, शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात वात वाढलेला असतो आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आहाराची योजना करणं गरजेचं आहे. तर आईचा आहार एक साधारणपणे वात कमी करणारा, स्निग्ध, गरम गरम, पचण्यासाठी हलका अशा पद्धतीचा आहार तिने सुरुवातीला पहिले सहा दिवस घेतला पाहिजे. पचनशक्तीला हळुवारपणे पूर्वपदावर आणण्यासाठी साधारणपणे आधी द्रव आहार, मग घन आहार असं टप्प्याटप्प्याने वाढवत जात आपण सामान्य आहाराकडे येतो. तर ह्या दृष्टीने आपण पचनशक्ती हळुवारपणे पूर्ववत करण्यासाठी, स्तन्याची उत्तमरित्या उत्कृष्ट स्तन्य निर्मिती करण्यासाठी आणि गर्भाशयाची शुद्धी करण्यासाठी अशा पद्धतीचा आहार घेणं गरजेचं आहे आणि याची खूप काळजीपूर्वक योजना केली पाहिजे. तर याच्यासाठी आयुर्वेद काय सांगतं, तर डिलिव्हरी झाल्यानंतर पहिले दोन दिवस मंड घेतला पाहिजे, ज्याला भाताची पेज असं म्हटलं जातं. मग नॉर्मल डिलिव्हरी झालेली असेल किंवा सिझेरियन सेक्शन होऊन डिलिव्हरी झालेली असेल तरी सुद्धा आपल्याला पहिले दोन दिवस मंड किंवा भाताची पेज घेतली पाहिजे.
नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर लगेच डॉक्टर सांगतात आपल्याला की आहार सुरू करण्यासाठी, पण सिझेरियन सेक्शन झाल्यानंतर जेव्हा आपल्याला डॉक्टर सांगतात की आता तुम्ही आहार सुरू करा, मग तेव्हाही ते सांगतात की द्रव आहार आधी घ्या, मग सेमी सॉलिड घ्या, मग घन आहार घ्या. तशाच पद्धतीने आपल्याला ते इन्स्ट्रक्शन्स फॉलो करूनच आहाराची योजना आपल्याला करायला हवी. तर पहिले दोन दिवस मग आपल्याला भाताची पेज घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्याच सोबत आपण भाताची पेज आणि मुगाच्या डाळीचं कढण असे आहार घेऊ शकतो. त्याच्यानंतर साधारण तिसऱ्या दिवशी आपल्याला यवागू किंवा पेया घ्यायची आहे. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी आपल्याला विलेपी घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर पाचव्या दिवशी आपल्याला खिचडी, भाता तांदूळ आणि मुगाची डाळ यांच्यापासून बनवलेली खिचडी अशा पद्धतीचा आहार घ्यायचा आहे. आणि मग सहाव्या दिवसापासून आपल्याला सर्वसामान्य आहार म्हणजे जसं की वरण, भात, भाजी, पोळी, चटणी, कोशिंबीर अशा पद्धतीचा आहार घ्यायचा आहे. तर मंड करण्याआधी किंवा पेया किंवा विलेपी किंवा यवागू हे जे सगळे आहारीय पदार्थ आहेत हे करण्यासाठी आपल्याला हातसडीचा तांदूळ वापरायचा आहे, मुगाची डाळ वापरायची आहे. तर हातसडीचा तांदूळ भाजून, कोरडा भाजून ठेवून द्यावा, म्हणजे प्रत्येक वेळेला हे आहार पदार्थ बनवण्यासाठी परत परत भाजण्याची गरज पडणार नाही. किंवा त्यावेळेला सुद्धा तुम्ही जितकं तांदूळ लागणार आहे किंवा जितकी मुगाची डाळ लागणार आहे ती भाजून घेऊन लगेच आहार पदार्थ बनवला तरी सुद्धा चालणार आहे. पण तुम्हाला जर एकटी भाजून ठेवायचा असेल तरी सुद्धा चालणार आहे. तांदूळ जो वापरायचा आहे तो हातसडीचा तांदूळ वापरावा. त्याच्यानंतर जी मुगाची डाळ आपल्याला वापरायची आहे ती मुगाची डाळ आपल्याला एक सालीची मुगाची डाळ आपण वापरू शकतो, अनपॉलिश्ड अशी मुगाची डाळ आपल्याला वापरायची आहे. त्याच्यानंतर क्रम आधी जेव्हा आपण पेज बनवतो किंवा ज्याला मंड म्हटलं जातं, याच्यामध्ये एक भाग तांदूळ घेतले जातात आणि चौदा पट पाणी घातलं जातं आणि त्याच्यामध्ये सुंठ, मिरे, पिंपळी, पिंपळमूळ, चव्य, चित्रक असे काही औषधी द्रव्य घालायला सांगितलेले आहेत आणि हे औषधी द्रव्य घालूनच आपल्याला हे सगळे आहारीय पदार्थ बनवायचे आहेत. मग ही औषधी द्रव्य आपल्याला का घालायचे? जसं मगाशी मी सांगितलं की आपल्याला आईची पचनशक्ती चांगली करायची आहे, वात आपल्याला आईच्या शरीरात जो वाढलेला आहे तो कमी करायचा आहे, त्याच्यानंतर स्तन्याची उत्तम निर्मिती करायची आहे, शिवाय गर्भाशयाची शुद्धीही आपल्याला करायची आहे. तर हे औषध वापरण्यामुळे पचनशक्ती चांगली होते, वात कमी होतो, गर्भाशयाची शुद्धी पण होते आणि शिवाय स्तन्याची पण उत्कृष्ट अशी निर्मिती, चांगल्या प्रकारचं स्तन्य आपल्याला निर्माण करण्यामध्ये मदत मिळते. म्हणून आपल्याला ही औषधी द्रव्य वापरायची. ही सगळी औषधी द्रव्य आपल्याला सहज उपलब्ध असतात. जिथे काष्टौषधी मिळतात, सगळी आयुर्वेदिक औषधं मिळतात, अशा ठिकाणी, अशा दुकानांमध्ये आपल्याला ही सगळी औषधी द्रव्य सहजपणे उपलब्ध होतात. तर ती साधारण एक पन्नास पन्नास ग्राम आपण आणलीत आणि त्याचा वेगवेगळ्या बरण्यांमध्ये भरून ठेवून त्याचा वापर केला तरी सुद्धा चालणार आहे. सो आपल्याला जेव्हा मंड बनवायचं आहे तेव्हा एक भाग तांदूळ, त्याच्यामध्ये आपल्याला चौदा पट पाणी घालायचं आहे आणि ही जी सगळी औषधं मी पाच प्रकारची तुम्हाला सांगितलेली आहे ती औषधी आपल्याला सगळे औषध मिळून अर्धा चमचा होईल इतपत घ्यायची आहेत आणि हे औषध आपल्याला भात शिजवत असतानाच त्याच्यामध्ये घालायचे आहेत. पूर्णपणे भात शिजल्यानंतर मग आपल्याला वरची जी पेज आहे ती गाळून घ्यायची आहे. पेज गाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा गाईचं तूप आणि थोडंसं सैंधव मीठ चवीपुरतं आपल्याला घालून अशी ही गरम गरम पेज आईला प्यायला द्यायची आहे. साधारण जितकी भूक आहे आईला तितकी तितकं पोट भरेपर्यंत आपल्याला ही पेजच द्यायची आहे प्यायला. जर तुमच्याकडे ही औषधी द्रव्य उपलब्ध नसतील किंवा तुम्हाला सहज अवेलेबल होत नसतील तर तुम्ही नुसतं सुंठ पावडर किंवा दोन मिरे अख्खे मिरे घालून भाताची पेज बनवली तरी सुद्धा चालणार आहे. साधारण पहिल्या दोन दिवसांमध्ये भाताच्या पेजेसोबत आपल्याला मुगाच्या डाळीचं कढण पण देता येतं किंवा द्यायला पाहिजे. तर मुगाचं कढण बनवण्यासाठी आपल्याला अनपॉलिश्ड मुगाची डाळ किंवा सालीची मुगाची डाळ घ्यायची आहे. एक भाग मुगाची डाळ आणि त्याच्यामध्ये सोळा भाग आपल्याला पाणी घालायचं आहे. पण एक लक्षात घ्या की कढण बनवण्यापूर्वी आपल्याला मुगाची डाळ भाजून घेत असताना त्याच्यामध्ये दोन ते चार आपल्याला अख्खे मिरे घालायचे आहेत, म्हणजे मिरे पण भाजून निघतात. तर अशा पद्धतीने ही भाजलेली मिऱ्यांसहित भाजलेली मुगाची डाळ घ्यायची आहे. त्याच्यामध्ये सोळा पट पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे मिश्रण शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्णपणे मुगाची डाळ शिजल्यानंतर आपल्याला हे कढण जे आहे ते गाळून घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये आपण हे कढण गाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा गाईचं तूप घालायचं आहे आणि चवीपुरतं सैंधव मीठ आपल्याला घालायचं आहे. तर अशा पद्धतीने हे बनवलेलं कढण गरम गरम आपल्याला आईला प्यायला द्यायचं आहे. मग एक वेळ आपण भाताची मंड किंवा भातापासून बनवलेली पेज देऊ शकतो आणि एक वेळ आपण मुगाच्या डाळीचं कढण देऊ शकतो. जितकी भूक आहे तितकं पूर्ण तिचं आईचं पोट भरेल इतकं मुगाचं कढण पण आपण निश्चित प्रमाणात देऊ शकतो.
चौथ्या दिवशी आपल्याला भातापासून बनवलेली विलेपी द्यायची आहे. याच्यासाठी आपण हातसडीचा तांदूळ भाजून घेणार आहोत. एक भाग तांदूळ घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये चार पट पाणी घालायचं आहे. विलेपी म्हणजे दुसरं काही नसून आसट मऊ भात असतो. तर अशा पद्धतीने चार पट पाणी घालून मंद आचेवरती आपल्याला भात शिजवायचा आहे. मग मगाशी जी चूर्ण सांगितलेली आहे ती सगळी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. चूर्ण अवेलेबल नसेल तर नुसतं जिरा पावडर, सुंठ पावडर आणि हिंग असं घालूनही तुम्ही भात शिजवू शकता. अशा पद्धतीने बनवलेला मऊ भात आपल्याला आईला चौथ्या दिवशी भरपूर गाईचं तूप आणि सैंधव मीठ घालून खाण्यास द्यायचा आहे. याच्यासोबत पण तुम्ही मुगाच्या डाळीचं वरणही देऊ शकता. पाचव्या दिवशी आपल्याला मुगाची डाळ दोन भाग, तांदूळ एक भाग अशा पद्धतीने पाणी घालून बनवलेली मऊ आसट खिचडी आईला खायला द्यायची आहे. तर साधारणपणे गाईचं तूप, तुपाची फोडणी, त्याच्यामध्ये जिरा आहे, हिंग आहे, थोडंसं लसूणही तुम्ही घालू शकता, असे सुंठ आहे. अशा पद्धतीने फोडणी दिल्यानंतर मग त्याच्यामध्ये चार पट पाणी घालायचं आहे. दोन भाग मुगाची डाळ आणि एक भाग तांदूळ असं आपण आधी भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चार पट पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर ही खिचडी आपल्याला उघडी शिजवायची आहे. कुकरमध्ये आपल्याला खिचडी शिजवायची नाही किंवा मगाशी जी विलेपी मी तुम्हाला सांगितली ती सुद्धा आपल्याला उघडी उघडीच शिजवायची आहे. कुकरचा वापर अजिबात करायचा नाही. अशा पद्धतीने बनवलेली मऊ आसट खिचडी आपल्याला आईला पाचव्या दिवशी खायला द्यायची आहे. सहाव्या दिवसापासून आपण आईला सामान्य आहार जसं की वरण, भात, भाजी, पोळी, चटणी, कोशिंबीर, भाकरी अशा पद्धतीचा आहार आपण सहाव्या दिवसापासून द्यायचा आहे. तर असं हळूहळू हळू आपण पचनशक्तीला नाजूकपणे हाताळत आधी द्रव आहार, मग घन आहार करून मग सामान्य आहारावरती येऊन मग आपण सहाव्या दिवशीपासून पूर्णपणे सामान्य आहार खायला द्यायचा आहे. आणि सगळे नियम जे सांगितलेले आहेत ते पूर्णपणे फॉलो करून पंचेचाळीस दिवस आईला योग्य असा पथ्यकर आहार आपल्याला द्यायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि ज्या नवीन डिलिव्हरी झालेल्या आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ अवश्य शेअर करून पोचवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे आरोग्यदायी व्हिडिओज पाहण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बाळंतिणीला वेगवेगळ्या प्रकारच्या कोणकोणत्या खिरी देऊ शकतो आणि त्या कशा पद्धतीने बनवल्या पाहिजेत याविषयीचा व्हिडिओ पाहणार आहोत. तोपर्यंत आनंदी राहा, स्वस्थ राहा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा.